नमस्कार मित्रांनो, आज जागतिक पाणी दिवस आणि पाणी दिवसाचं निमित्त म्हणजे प्रत्येक व्यक्तीला, मानवाला, पशुधनाला, चिमणीला, म्हणजे ह्या धर्तीवरती एकशे म्हणजे चौऱ्याऐंशी म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष चौऱ्याऐंशी जीवनावश्यक व्यक्ती जन्माला आले आणि त्यांना जगण्यासाठी प्रत्येकाला पाण्याची गरज आहे. सदं मुंगी असेल तिलाही पाण्याची गरज असते, त्याच पद्धतीने मानवाला. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे आज जागतिक पाणी दिवस आहे, पण ह्या दोन हजार बाराच्या नंतर दोन हजार तेवीस आणि चोवीस ह्या वर्षामध्ये अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे पाण्याच्या बाबतीत. कारण आज ग्रामीण भागात शेतात आपण जेव्हा जातो त्यावेळेस विहिरी पूर्णपणे आटलेल्या आहे, बोरवेलमध्ये पाणी नाही आणि अनेक लोक आज उन्हाळा म्हणजे मार्च चालले, मार्चचा महिना आहे आणि त्यामुळे दर दिवशी दोन बोरवेल घेण्यात येते आमच्या गावामध्ये लाडसावंगी येथे. आणि इतर ठिकाणी मी रस्त्याने जाताना पाहतो की दोन तीन बोरवेल दोन तीन ठिकाणी घेण्यात येते, म्हणजे पाण्याची किती कमतरता आहे. आणि बोरवेल घेण्याची पद्धत म्हणजे दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे फूट त्या बोरवेलला म्हणजे जमिनीला छिद्रे पाडण्यात येते. जमिनीच्या भूगर्भात पाण्याचा थेंब नाही आहे, कारण आपण पाण्याचं नियोजन अडवण्याचा प्रयत्न करतच नाही आहे. आणि आज एक बूंद जिंदगी का असं पोलियाच्या बाब पोलिओ ढ लसच्या बाबतीत म्हणलेलं आहे. त्याच पद्धतीने माणसाला जगण्यासाठी म्हणजे दिवसाकाठी एका व्यक्तीला पिण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा लिटर पाणी लागतं आणि दिवसभर त्याला वापरण्यासाठी म्हणजे सकाळी उठल्यापासून तर झोपणेपर्यंत दिवसभरात साठ लिटर पाणी लागतं. दर दिवशी जर त्याला साठ लिटर पाणी जर म्हटलं तर महिन्याकाठी त्याला जवळजवळ अठराशे लिटर पाणी लागतं आहे. अठराशे लिटर पाणी म्हणलं तर वर्षाकाठी त्याला एकवीस हजार आठशे लिटर पाण्याचं प्रमाण त्याचं वापरण्यात येते. म्हणजे एका व्यक्तीला वर्षभरामध्ये एकवीस हजार लिटर काहीतरी पाणी लागतं. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एक व्यक्ती जर वर्षभरामध्ये एवढं पाणी नाश करत असेल तर त्यांनी त्या तुलनेमध्ये कमीत कमी कमीत कमी एकवीस हजार नव्हे तर अकरा हजार लिटर का होत नाही पाण्याची क्षमता म्हणजे बचत केलं पाहिजे. पाणी असेल, आता पाणी बचत कसं होईल तर ज्या ठिकाणी नदी नाले असेल नदीला अडवणे म्हणजे नदीचं खोलीकरण करणे, ज्या ठिकाणी ओढे असेल त्या ठिकाणचं खोलीकरण करणे, त्यासोबत ज्या ठिकाणी विहीर आहे त्या विहिरीचं पुनर्भरण करणे, विहिरीच्या आजूबाजूला ओढा असेल बोरवेलचं पुनर्भरण करणे, त्यासोबत ज्या ठिकाणी शेतामध्ये खोलगट म्हणजे तळाची जागा असेल ज्या ठिकाणी पाणी तुंबतं अशा ठिकाणी एखादा दहा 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 बाय दहाचा खोल खड्डा खणणे व त्यामध्ये विटा, माती, कोळसा, दगड, चुरा, वाळूचा चुरा इत्यादी टाकून त्यामध्ये पाणी अडवण्याचं काम करणे हे गरजेचं आहे. त्यासोबतच ज्या ठिकाणी पाझर तलाव असेल त्या ठिकाणचा गाळ काढून त्याला अडवणं, कुठं डोंगरदऱ्यामध्ये खोऱ्या असेल त्या खोऱ्यामध्ये बंदिस्त वळण टाकणे आणि शेतावरचं पाण्याचं नियोजन करणे, ह्या इत्यादी गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण येणाऱ्या काळात, आता शिकतं दोन हजार चोवीस चालू आहे, येणाऱ्या वीस तीस वर्षानंतर आपल्याला पाणी हे पेट्रोल, डिझेल, गोडतेल किंवा आपण इतर वस्तू ज्या विकत घेतो आपल्याला लागण्यासाठी, त्या पद्धतीने येणाऱ्या काळात आपल्याला पाणी लिटरमागे पैसे देऊन घ्यावा लागेल. आज आपण जर बाहेर कुठे गेलो एखाद्या कार्यक्रमाला असं फिरायला, तर आपल्याला दहा, पंधरा, वीस रुपये किंवा पन्नास रुपयापर्यंत बिसलरीचं पाणी आपण घेऊन पितो. पण वापरण्यासाठी जर दर दिवशी आज छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील म्हणजे काही गावात ही परिस्थिती आणि महाराष्ट्रातही त्याच तुलनेत आम्ही सिडकोच्या एका ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी आठवड्यातून एक टँकर येतं आणि त्या टँकरमध्ये म्हणजे ते पाच हजार लिटरचं आहे, ते एक ड्राम दोनशे रुपयाला विक्री होतो. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे आज शहरी भागात आणि ग्रामीण भागातही तीच परिस्थिती आहे. तर त्यामुळे मला सांगायला आवडेल की आपण कमीत कमी स्वतःच्यासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी पाण्याची बचत करणं गरजेचं आहे. कारण आपण आज जर पाणी बचत केलं नाही तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. कारण आपण पावसाच्या पाण्यावरच जीवन जगतो आहे, कारण पाणी निर्माण करण्याची क्षमता आपल्यात नाही. आणि आपण जर पाणी वायफळ म्हणजे जिथं गरज नसताना वाया घालत असन, ज्या ठिकाणी तुम्हाला पाण्याचा नळ चालू दिसेल त्या ठिकाणी कृपया करून तो नळ बंद करण्याचं काम करावा. ज्या ठिकाणी तुम्हाला पाणी वेस्ट चाललं आहे म्हणजे वाया चाललेलं आहे त्या लोकांना सांगा की कृपया करून पाणी नाश करू नका आणि जास्तीत जास्त झाडे लावण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्या झाडांना तुम्ही पाणी टाकसान आणि झाडं आपल्याला एक बाष्पीभवन तयार करतं, वाफ तयार होती, हवा देतं आणि त्यामुळे पाणी येतं. काल जागतिक वृक्ष दिन म्हणजे जागतिक झाडे दिन हा दिवस साजरा झाला. तर खरं तर मानवाने झाडे बी लावणं गरजेचं आहे आणि पाणी बचत करणे गरजेचं आहे. कारण आपण पाणी अडवलं नाही तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. ज्या पद्धतीने माणूस एखादी गोष्ट म्हणजे पैसा कमवून साठवतो, कारण येणाऱ्या पिढीला येणाऱ्या गोष्टीला आपण गुंतवणूक करतो, त्याच पद्धतीने येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या मानवासाठी, येणाऱ्या व्यक्तींसाठी, प्रत्येकासाठी पाणी हे गरजेचं आहे. त्यामुळे सर्व भारतीय नागरिकांना, महाराष्ट्रीयन नागरिकांना, माझ्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना मी एक सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून, एक सोशल वर्कर म्हणून आपणास विनंती करतो की कृपया करून पाणी जपून वापरावा आणि जितकं होईल तितकं पाणी अडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून येणाऱ्या काळात तुम्हाला फायदा होईल. कारण शेती करायची म्हणलं तर पाणी गरजेचं आहे आणि पाणी नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळं सर्वांना जागतिक पाणी दिनाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरं, आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि आमचे सर्व व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.